इयत्ता सातवी, विषय विज्ञान, धडा दुसरा, वनस्पती रचना व कार्य, स्वाध्याय. प्रश्न पहिला, वनस्पतीची तीन उदाहरणे द्या. एक. काटेरी आवरणाची फळे असणाऱ्या. उत्तर फणस, धोत्रा, एरंड. दोन. खोडावर काटे असणाऱ्या. उत्तर निवडुंग, करवंद, काटेसावर. तीन. लाल फुले असणाऱ्या. उत्तर जास्वंद, पांगारा, पळस. चार. पिवळी फुले असणाऱ्या. उत्तर बहावा, भेंड, सोनमोहर. पाच. रात्री पाने मिटणाऱ्या. उत्तर गुलमोहर, आवळा, पर्जन्यवृक्ष. सहा. एकच बी असणारी फळे असणाऱ्या. उत्तर आंबा, बोर, काजू. सात. फळामध्ये अनेक बिया असणाऱ्या. उत्तर पेरू, फणस, कलिंगड. प्रश्न दुसरा, कोणत्याही एका फुलाचे निरीक्षण करा. त्याचे विविध भाग अभ्यासा व त्याचे वर्णन तुमच्या शब्दात लिहून आकृती काढा. उत्तर जास्वंदीच्या फुलाचे निरीक्षण. जास्वंदीच्या फुलाला देठ आहे. पुष्पधाराच्या भागावर फुलाचे सर्व भाग व्यवस्थित रचलेले आहेत. या भागापैकी चार भाग महत्त्वाचे दिसतात. त्यातील पहिला भाग एक निदलपुंज. फुलाचा सर्वात बाहेरचा भाग हिरव्या रंगाचा संरक्षक कळी अवस्थेत पाकळ्यांना झाकून ठेवणारा. दोन. दलपुंज. दलपुंज पाच मोठ्या पाकळ्यांनी बनलेला आहे. या पाकळ्या लालभडक रंगाच्या आहेत. या पाकळ्या सुट्ट्या सुट्ट्या आहेत. तीन. पुमंग. पुंकेसराचा भाग नळीप्रमाणे बनलेला आहे. त्याच्या टोकाशी परागकोश दिसतात. अनेक वृत्त आहेत आणि त्याच्या टोकाशी परागकण दिसून येतात. परागकणांना स्पर्श केल्यास त्यातील काही परागकण हातालाही चिकटतात. पुमंग या फुलाचा पुल्लिंगी भाग आहे. चार. जायांग. फुलाच्या देठाशी अंडाशय दिसतो. ब्लेडने छेद केल्यावर त्यात बीजांडे दिसतात. अंडाशयापासून जी नलिका निघाली आहे तिच्या टोकाशी पाच कुक्षिवृत्त आहेत. त्याच्या टोकाशी कुक्षी दिसतात. अशा रीतीने पाच स्त्री केसराचा बनलेला जायांग हा फुलाचा स्त्रीलिंगी भाग दिसतो.
प्रश्न तिसरा, काय सारखे काय वेगळे? ज्वारी आणि मूग. उत्तर, सारखेपणा, दोन्हीही अन्नपदार्थ आहेत. वेगळेपणा काय काय आहे? ज्वारी आणि मूग. एक. ज्वारी ही एकदलीय वनस्पती आहे तर मूग हे द्विदलीय वनस्पती आहे. दोन. ज्वारीला एकदल बी असते, मुगाला द्विदल बी असते. तीन. ज्वारी ही पिष्टमय पदार्थ देते तर मूग प्रथिने देतात. चार. ज्वारीचे कणीस असते तर मुगाच्या मूग शेंगेत तयार होतात. कांदा आणि कोथिंबीर. उत्तर, सारखेपणा, स्वयंपाकात पूरक पदार्थ म्हणून वापरतात. दोन्हीही सॅलडच्या स्वरूपात खातात. तर यातील वेगळेपणा काय आहे? कांदा आणि कोथिंबीर. कांदा ही एकदलीय वनस्पती आहे तर कोथिंबीर ही द्विदलीय वनस्पती आहे. कांद्याचे बी असते किंवा तो कंदापासून रुजतो तर कोथिंबीर ही धण्यापासून रुजून येते. आपण खातो तो कांदा हा रूपांतरित पान आहे आणि कोथिंबीर ही पाने असतात. तीन. केळीचे पान व आंब्याचे पान. उत्तर, सारखेपणा, दोन्हीही धार्मिक कार्यात वापरतात. वेगळेपणा, केळीचे पान. केळी ही एकदलीय वनस्पती आहे, आंबा ही द्विदलीय वनस्पती आहे. केळीच्या पानाला समांतर शिरा विन्यास असतो तर आंब्याच्या पानाला जाळीदार शिरा विन्यास असतो. चार. नारळाचे झाड व ज्वारीचे ताट. उत्तर, सारखेपणा, दोन्ही एकदल वनस्पती असून ते अन्नपदार्थ देतात. वेगळेपणा, नारळाचे झाड खूप उंच आणि मजबूत असते तर ज्वारीचे ताट हे नाजूक व सहज उपटून काढण्याजोगे असते. नारळाचे झाड हे बहुवार्षिक म्हणजेच खूप वर्ष जगते तर ज्वारीचे ताट कणीस येऊन गेल्यानंतर मरते. नारळाच्या झाडांचे मुळे हे तंतुमयतुक प्रकारचे असतात आणि ज्वारीचे ताट याची मुळे ही आधारक आगंतुक प्रकारचे असतात. प्रश्न चौथा, खालील चित्राविषयीचे स्पष्टीकरण तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, अ हे चित्र मक्याच्या दाण्याचे म्हणजेच एकदल बीचे आहे तर आ हे चित्र वालाचे म्हणजेच द्विदल बीचे आहे. प्रत्येक चित्रात अखंड बी आणि त्याचा उभा छेद आहे. अ या चित्रातील बीमध्ये आदिमूळ आणि अंकुर हे पिष्टमय पदार्थाच्या बाजूला आवरणात असतात. आ या चित्रातील बीमध्ये आदिमूळ आणि अंकुर हे दलाच्या वरच्या बाजूला दिसत आहेत.
प्रश्न पाचवा. वनस्पतीच्या अवयवांची कार्ये स्पष्ट करा. उत्तर. मुळे, खोडे, पाने, फुले, फळे हे वनस्पतीचे निरनिराळे अवयव आहेत. मुळांची कार्ये. अ. वनस्पतीला मातीत घट्ट होऊन आधार देणे. ब. मातीतील पाणी व क्षार यांचे शोषण करणे. क. काही रूपांतरित मुळे ही श्वसन, प्रजनन, अन्नसंचय, आधार देणे इत्यादी कार्ये करतात. खोडांची कार्ये. अ. पर्णसंभार धरून ठेवणे. ब. निवडुंगाचे खोड प्रकाश संश्लेषण करते. क. रूपांतरित खोडे ही अन्नसंचय, प्रजनन, आधार देणे अशी कार्ये करतात. ड. मुळांनी शोषलेले पाणी आणि पानात तयार झालेले अन्न वनस्पतीच्या इतर भागांना पोचवणे. पानांची कार्ये. अ. प्रकाश संश्लेषण करून अन्ननिर्मिती. ब. रूपांतरित पाने प्रजनन, अन्नसंचय, आधार देणे अशी कार्ये करतात. फुलांची कार्ये. प्रजनन किंवा पुनरुत्पादन उत्पादन करणे. फळांची कार्ये अन्नसंचय करणे आणि बीजाचे रक्षण करणे. प्रश्न सहावा. खाली पानांचे काही गुणधर्म दिलेले आहेत. प्रत्येक गुणधर्माचे एक पान शोधून वनस्पतीचे वर्णन लिहा. गुळगुळीत पृष्ठभाग, खडबडीत पृष्ठभाग, मांसल पर्णपत्र, पर्णपत्रावर काटे. उत्तर. गुळगुळीत पृष्ठभाग. केळ. केळीच्या झाडाला गुळगुळीत पाने असतात. केळीचे झाड हे कंदापासून येणारी सपुष्प वनस्पती आहे. याचे खोड असते. पानाचे तळ रुंद होऊन एकमेकांभोवती घट्टपणे गुंडाळले जातात. याला आपण केळीचे खांबही म्हणतो. केळीची पाने ही मऊ, गुळगुळीत आणि मोठी असतात. त्याचा उपयोग जेवणासाठी पण केला जातो. केळीच्या झाडाच्या फुलाला केळफूल म्हणतात. यापासूनच केळाचे घड मिळतात. दोन. खडबडीत पृष्ठभाग. पारिजातक. खडबडीत पान असणारे पारिजातक हे छोटे झुडूप आहे. झाडाला लाल चुटूक देठाची पांढरी शुभ्र फुले येतात. पानात खूप औषधीय गुणधर्म असतात. औषधात प्राजक्ताच्या पानांचा वापर केला जातो. पारिजातकाच्या झाडाबद्दल पुराणात अनेक आख्यायिका आहेत. इंग्रज मात्र याला दुःखी झाड किंवा दुःखाचे झाड असे म्हणतात, कारण याची फुले ही सूर्य उगवल्यावर सुकत जातात.
तीन. मांसल पर्णपत्र जलपर्णी. जलपर्णीची पाने ही मांसल असतात. ही पाण्यात वाढणारी आणि पाण्यावर तरंगणारी वनस्पती आहे. त्याचे खोड देखील फुगीर आणि हिरवे असते. या वनस्पतीला वर्षभर निळ्या रंगाची फुले येतात. एका वर्षात एक वनस्पती तीन हजाराहून अधिक बियांची निर्मिती करू शकते. तिचा प्रसार हा झपाट्याने होतो आणि तिचे नियंत्रण करावे लागते. जलपर्णीच्या अनियंत्रित वाढीमुळे माशांना पुरेसा ऑक्सिजन मिळत नाही. त्यामुळे त्याच्या वाढीवर, जलपरिसंस्थेवर आणि जैवविविधतेवर विपरीत परिणाम होतात. पाणवठ्याचा नाश होतो. यालाच जलाचे समृद्धीकरण असेही म्हणतात. चार. पर्णपत्रावर काटे केवडा. केवड्याच्या पर्णपत्रावर काटे असतात. केवड्याची वनस्पती ही साधारणपणे एक मीटर उंचीचे छोटे झुडूपच असते. तिचे खोड हे मजबूत आणि मध्यम आकाराचे असते. झाडाच्या वरच्या टोकाला पानाचा मुकुट असल्यासारखा भासतो. स्त्रीपुष्प आणि नरपुष्प निरनिराळ्या झाडावर येतात. प्रश्न सातवा. तुम्ही अभ्यासलेल्या वनस्पतीच्या विविध भागांची नावे खालील चौकटीत शोधा. उत्तर. अंकुर, कुशी, सोटमूळ, मुकुल, खोड, मूलरोम, फूल, मूळ, बीजांड, दलपुंज, कांडे, एकदल, पणाग्र, देठ, जयांग, पाकळी, अंडाशय आणि पर्णतल.